मराथी आपन मराथी, मी कदम बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी इथे रवी मिलनाचा कार्यक्रम व काँग्रेस सेवा दलाची बैठक तालुका अध्यक्ष निवडी जाहीर सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची बैठक तालुका अध्यक्ष निवडी व रवी मिलन कार्यक्रम रविवार दिनांक का अकरा फेब्रुवारी रोजी काँग्रेस भवन सांगली इथे घेण्यात आले यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक बुथ वाईज गाव वाईज संघटनेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशालदादा पाटील यांना विजयी करण्यासाठी सेवा दल कार्यकर्त्यांनी काम करावे असे आवाहन जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत यांनी केले यावेळी जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या पदाधिकारी निवडी करण्यात आल्या मिरज तालुका अध्यक्ष गुलाबराव भोसले पाटील कवटेबंकाळ तालुका राजू पोद्दार कोकणोळी आटपाडी तालुका अध्यक्ष राजेंद्र सावंत कार्याध्यक्ष हनुमंत यादव निवृत्ती खंदारे महिला अध्यक्ष शिल्पा पाठक सरचिटणीस रामचंद्र कोळेकर सरचिटणीस रितेश एवळे प्रतीक तोडकर कवटेबंगाळ तालुका यंग ब्रिगेड महिला सायली मधमाळे उपाध्यक्ष राजाराम साठे इत्यादींचे निवडपत्र आमदार विक्रमदगत सावंत यांच्या हस्ते देण्यात आले प्रदेश महिला सेवा दलाच्या राजश्री नलगे पाटील जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी सेवा दल संघटनेच्याबद्दल विस्तृतपणे माहिती सांगितली स्वागत प्रास्ताविक विठ्ठलराव काळेवर शेवटी आभार मौलाली वंटमुरे यांनी केले यावेळी राष्ट्रपती पुरस्कार विजेते अनिल देवदान मोहिते शहर जिल्हा सरचिटणीस श्रीधर बारटक्के यंग ब्रिगारचे आसिफ लांडगे पलूस तालुक्याचे सुशांत जाधव जिल्हा सेवा उपाध्यक्ष सुहास पाटील बापगोंडा पाटील विश्वनाथ दांगडे जगन्नाथ भोसले मिरज तालुक्याच्या सुनंदा पाटील पद्मावती पुजारी अनिता बनसोडे सीमा कुलकर्णी मीना शिंदे शमशाद नायकवडी अरुणा सूर्यंशी सुनीता मदने जन्नत नायकोडी मंगल बोरे सीतादेवी मंडले जुलेखा मुजावर सुरेश गायकवाड शैलेंद्र पिराळे प्रतीक तोडकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते नवा महाराष्ट्रसाठी सांगलीहून महम्मद अत्तार